विजय दिवसानिमित्त डिफेन्स करिअर अकॅडमीच्या कॅडेट्सचा क्रांती चौक येथे भव्य विजय मार्च. डिसेंबर महिन्याच्या कडाक्याच्या थंडीत आजचा 16 डिसेंबर हा दिवस छत्रपती संभाजीनगर वासियांसाठी विशेष प्रेरणादायी ठरला. निमित्त होते भारतीय सैन्य दलाने 16 डिसेंबर याच दिवशी 1971मध्ये पाकिस्तानवर मिळवलेल्या ऐतिहासिक विजयाचे, भारत पाकिस्तान युद्धात भारतीय सैनिकांनी गाजवलेल्या पराक्रमाचे स्मरण करण्याचे. याच दिवसाचे औचित्य साधून शहरातील नामांकित सैनिकी प्रशिक्षण संस्था डिफेन्स करिअर अकॅडमीने दैनिक सकाळच्या सहयोगातून घेतलेल्या विजय मार्च या प्रेरणादायी सोहळ्याचे. डिफेन्स करिअर अकॅडमीने नूतन कॉलनी ते क्रांती चौक असा भव्य विजय मार्च आयोजित केला होता. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून छत्रपती संभाजीनगर एनसीसीचे ग्रुप कमांडर तथा brigadier Shri Anup Barbare, commandant colonel Arun Jha तसेच शहर पोलीस उपायुक्त श्री रत्नाकर नवले उपस्थित होते. नूतन कॉलनी येथून सुरू झालेल्या शिस्तबद्ध संचलनाचा समारोप क्रांती चौक येथे झाला. प्रमुख पाहुण्यांनी शहीद स्मारकावर पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन केले. यावेळी एनसीसीचे ग्रुप कमांडर तथा ब्रिगेडियर श्री अनुप बर्बरे यांनी DCA कॅडेट्सनी केलेल्या शिस्तबद्ध संचलनाचे कौतुक केले. संस्थेतील शिक्षक आणि प्रशिक्षकांनी विद्यार्थ्यांवर घेतलेल्या मेहनतीबद्दल त्यांनी DCAचे संचालक व डिफेन्स कोच प्राध्यापक डॉक्टर श्री केदार रहाणे तसेच शिक्षक वर्गाचे अभिनंदन केले. शहर पोलीस उपायुक्त श्री रत्नाकर नवले यांनीही 16 डिसेंबर हा दिवस भारतीय सैनिकांच्या दैदिप्यमान विजयाची आठवण करून देणारा हा दिवस आहे. या निमित्ताने डिफेन्स करिअर अकॅडमीने घेतलेला हा उपक्रम अतिशय अभिनंदनीय आहे, असे गौरवोद्गार काढले. DCAचे संचालक व डिफेन्स कोच प्राध्यापक डॉक्टर श्री केदार रहाणे यांनी डिफेन्स करिअर अकॅडमीच्या आजवरच्या वाटचालीविषयी माहिती दिली.